मानवी समाजाला पडलेला व्यसनांचा विळखा हा केवळ समाजाचा नव्हे तर राष्ट्राच्या प्रगतीमधील मोठा अडथळा ठरत असल्यामुळे व्यसनांना नाकारण्यासाठी आज तोरण बांधून व्यसनमुक्तीचा निर्धार आगळ्यावेगळ्या पद्धतीने करण्यात आला आहे. साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराच्या पुढाकारातून आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमस या संस्थेच्या सहकार्यातून साखळी समूहाच्या व्यसनमुक्ती उपक्रमाला 15 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज व्यसन नाकारूया आणि व्यसनमुक्ती साखळी तोरण बांधूया या अभिनव उपक्रमाचे आयोजन साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिरात करण्यात आले होते. या संदर्भातील विविध मागण्यांचे निवेदन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना देण्यात आले. वारंवार व्यसन करून वाहन चालवणाऱ्या व्यक्तींना कायद्याने योग्य ती शिक्षा द्यावीच, पण त्याचबरोबर त्या व्यक्तीचे अल्कोहोलिक्स अनॉनिमस या संस्थेच्या मासिक सभांना जाणे त्यांच्यावर बंधनकारक करावे, यासह विविध मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. संस्थेच्या या मागणीला अमितेश कुमार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या दृष्टीने आगामी काळात पावले उचलली जातील असे आश्वासन दिले आहे. साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिरात समर्थ पोलीस स्टेशनचे PI Maruti Patil, Sakhalipeer तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराचे अध्यक्ष रवींद्र माळवतकर आणि आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राचे संस्थापक अजय दुधाने यांच्या हस्ते व्यसनमुक्तीचे तोरण बांधण्यात आले. यावेळी साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराचे कार्याध्यक्ष भाई कात्रे, खजिनदार विजय गोरे, शिवानी माळवतकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राचे संस्थापक अजय दुधाने म्हणाले की अल्कोहोलिक्स अनॉनिमस संस्थेचे योगदान जागतिक पातळीवरचे असून त्यांनी व्यसनमुक्ती क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. साखळीपीर तालीम मंडळाने पालखी, दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव या आगामी उत्सवांद्वारे व्यसनमुक्तीसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम हाती घेऊन आपल्या कार्याचा अधिक विस्तार करावा. व्यसनाधीनतेचे प्रमाण आणि परिणाम लक्षात घेऊन आनंदवन व्यसनमुक्ती केंद्र आणि साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराच्या संयुक्त विद्यमाने आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमस संस्थेच्या सहकार्यातून लवकरच 10 दिवसांचे मोफत व्यसनमुक्ती शिबिर आयोजित करण्यात येणार आहे, असे यावेळी आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राचे संस्थापक अजय दुधाने यांनी सांगितलं. यावेळी बोलताना साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराचे अध्यक्ष रवींद्र माळवतकर म्हणाले की कल्याणीनगर सारख्या घटना घडतात, त्यावर चर्चा होते, मोर्चे निघतात, पण काही काळातच सारे काही शांत होते. असं न होता विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यातून व्यसन हा प्रकार कायमचा हद्दपार होणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन शिवानी माळवतकर यांनी केले. भाई कात्रे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवराज माळवतकर, राजेंद्र धनावडे, पवन ठोंबरे, रामभाऊ ताठे आदींनी विशेष प्रयत्न केले.
साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून इथं साखळी समूहाच्या नावानं आम्ही व्यसनमुक्तीचं काम करतो. अल्कोहोलिक ॲनॉनिमस AA ही संघटना जगात 160 देशामध्ये हे व्यसनमुक्तीचं काम करतं. त्याच्या माध्यमातून आम्ही 15 वर्षापूर्वी अशीच पालखी यायच्या दिवशी आम्ही या समूहाची सुरुवात केली आणि याच्या माध्यमातून शेकडो लोक व्यसनमुक्त झालेले आहेत. आणि अमेरिकेमध्ये 90 वर्षापूर्वी चळवळ सुरू झाली, पुणे शहरामध्ये 40-45 वर्षापूर्वी सुरू झाली, आमच्या इथं गेल्या 15 वर्षापासून सुरू झाली. माझं या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पोलीस आयुक्तांना एक आव्हान आहे, विनंती आहे की आता गेल्या महिन्या दीड महिन्यात जे कोरेगाव पार्कला जो ॲक्सिडेंट झाला आणि 2 तरुण, एक मुलगी आणि एक मुलगा गेला आणि गेल्या 1.5 महिन्यापासून विद्येचं माहेरघर पुण्यनगरी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथं हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ केली त्याच्यामध्ये 1.5 महिन्यापासून ही नगरी इतकी बदनाम झाल्यासारखी झालेली आहे. सतत आंदोलनं, निवेदनं, आरोप प्रत्यारोप, चर्चा, पण याच्यातून हा प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नाला जर शास्त्रीय पद्धतीने जर सोडवायचं असेल तर ह्या व्यसनमुक्त आणि बहुतेक 90-95% प्रश्न जे व्यसनी मंडळे त्यांच्यापासून निर्माण होतात आणि ते जर सोडवायचं असेल ते शास्त्रोक्त पद्धतीने अल्कोहोलिक ॲनॉनिमसच्या माध्यमातून जी व्यसनमुक्ती होत आहे ते काम सुरू केलं पाहिजे. आम्ही आज पोलिसांना एक निवेदन दिलेलं आहे, पोलीसचा प्रतिनिधी ते घ्यायला येणार आहे, शिवाय आम्ही प्रत्यक्ष जाऊन कमिशनर ऑफिसला ते कमिशनर साहेबांना देतो आहे. ते निवेदन असं आहे की पुणे आयुक्तांनी जर पुढाकार घेतला तर पुणे पोलीस, सार्वजनिक गणपती मंडळं आणि NGOच्या माध्यमातून ही चळवळ आपला पुढं नेता येईल. आणि त्याच्यासाठी मी आयुक्तांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांच्यामार्फत जी त्यांची शांतता कमिटी असती पुण्यामध्ये, त्या झोन 1ला म्हणा किंवा प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांनी गणपती मंडळाच्या बैठका बोलवाव्यात. आम्ही गणपती मंडळाच्या बैठकांना आमचा 15 वर्षाचा अनुभव सांगतो. आमच्या इथले शेकडो कार्यकर्ते या परिसरातले जे व्यसनी होते ते निर्व्यसनी झालेले आहेत आणि हा प्रश्न त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात मार्गी लागू शकतो. मी गणपती मंडळांना, पोलीस आयुक्तांना आणि NGOला विनंती करतो, त्याला मी स्वतः वैयक्तिक आमचे कार्यकर्ते आणि अल्कोहोलिक ॲनॉनिमसचे कार्यकर्ते पुढाकार घेऊन ही सगळी मदत करायला तयार आहोत. ही मीटिंग 7:30 ते 9च्या दरम्यान असती. मी पुणे महानगरपालिकेचा नगरसेवक असताना पुणे महानगरपालिकेचा एक निर्णय केलेला आहे अधिकृत, रोज 7:30 ते 9च्या दरम्यान ज्या ठिकाणी हे व्यसनमुक्तीचं काम करायचं असेल त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळेचे वर्ग, समाज मंदिरं आणि महापालिकेच्या जागा आपण मोफत देतो, त्या ह्या सगळ्याचं जर आपण नियोजन केलं तर ह्याच्यावरचा उत्तम मार्ग या सगळ्या प्रश्नाचा निघणार आहे. आणि आत्ता जे आंदोलनं, निवेदनं, वाद विवाद चाललेले आहेत त्याला शांतता मिळू शकते.